अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
टिटवाळ्यात साई भक्तांची पदयात्रा आणि पालखी सोहळा, 10 एप्रिलला महाप्रसाद. मांडा टिटवाळ्यातील श्री साई गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही पदयात्रा व पालखी सोहळा आयोजन करण्यात आले आहे. 30 मार्चपासून सकाळी 8 वाजता सुरू होणारी ही पदयात्रा 6 एप्रिल रोजी श्री क्षेत्र टिटवाळा येथे साईबाबांच्या दर्शनाने पूर्ण होणार आहे. साई भक्त, भाविक आणि समाजातील विविध घटकांनी या यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यात्रेनंतर 10 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता साई भंडारा व महाप्रसादाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री साई गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोर शुक्ला यांनी भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी.
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी.
औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी. औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी.
औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी. औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी.
हातान त्यांच्या बॅगा भारी, हातान त्यांच्या बॅगा भारी.
हातान त्यांच्या बॅगा भारी, हातान त्यांच्या बॅगा भारी.
तरी हौशेन नाचत चाल.